नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं शीर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक कराय विसरू नका मित्रांनो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि आपण आज खूप खुश आहे, आपले सहकारी मित्र यूट्यूबचे यूट्यूबचे आपले मित्र आहेत निखिल नाईक यांनी आपल्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे. आणि आणि ही आपल्यासाठी वायरलेस माईक घेतलेला आहे निखिल नाईक यांनी. आणि त्यांचं प्रथमतः त्यांचं खूप खूप धन्यवाद बरं का निखिल भाऊ, तुमचं मनापासून खूप धन्यवाद. आणि हे आपल्याला गिफ्ट त्यांनी पाठवलेलं आहे वायरलेस माईक. तर आपण आता ते उघडून पाहू. आणि हे पहा, आणि पाठीमागून हे याचा कोड नंबर वगैरे सर्व काही दिसत आहे. गेरिंग जेवण. फायनल आपण हे उघडलेलं आहे. आणि हे पहा, आपल्याला पहिले स्टार्टलाच यूट्यूबच्या माध्यमातून आपले त्यांना निखिल भाऊंना व्हिडिओ खूप आवडतात म्हणून त्यांनी आपल्या आपल्यासाठी फोर्स केला. मी नको म्हणत होतो पण आपल्यासाठी भरपूर फोर्स केला, मग मला ऐकावं लागलं निखिल भाऊंचं, निखिल नाईक यांचं ऐकावं लागलं आणि आपल्याला त्यांनी गिफ्ट केलं. हा माईक आहे, कॉलर माईक. आणि हे आपल्या मोबाईलच्या खाली लावण्यासाठी. आता आपण हे ठेवून घेऊया. हे बघा, फायनली मित्रांनो आपण वायरलेस मॅक माईक लावलेला आहे बरं का. हा पहा वायर वायरलेस माईक. आणि आपला आवाज कसा काय येतोय ते पहा. आणि पहिल्या व्हिडिओमध्ये कसा आवाज येतोय आणि आत्ता कसा आवाज येतोय हा तुम्हाला फरक नक्की जाणवल. आणि कसा काय आवाज येतोय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि हा चार्जर आहे मित्रांनो, चार्जिंग करण्यासाठी, वायरलेस माईक चार्जिंग करण्यासाठी चार्जर आहे.
आणि आपण हे ठेवून घेऊ आता. आणि मित्रांनो, कसं काय वायरलेस माईक तुम्हाला वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि निखिल भाऊ, तुमचं पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा एकदा तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपल्याला वायरलेस माईक घेऊन दिला त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.